नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे सचिन रेल्वे स्टेशनावरची. आता सचिन रेल्वे स्टेशनावर राजूभाऊंच्या बाबतीत घडलेली. राजूभाऊ आणि मंगलावहिनी. मित्र, हे सचिन रेल्वे स्टेशन कुठं आहे? तर सुरतकडून मुंबईकडे जाताना सुरतवरून उधना, उधना स्टेशन ओलांडलं का लगेच पुढचं आहे भेस्तान, भेस्ताननंतर लगेच सचिन स्टेशन लागतो. लहानसं स्टेशन, पण औद्योगिक एरिया संपूर्ण संपूर्ण. आता तो सुरतचाच भाग आहे. रात्रीची वेळ होती. राजूभाऊ व मंगलावहिनी गाडीतून उतरले. त्यांच्याजवळ दोन बॅग होत्या, मोठमोठ्या वजनदार. दादऱ्यावरून जायचं, कारण ते बलसाडवरून आलेले होते. एक नंबर प्लॅटफॉर्मवर उतरले. आता एक नंबर प्लॅटफॉर्म हा पश्चिम साईडला आहे आणि रेल्वे जी येते ना, ती मुंबईवरून सुरतकडे जाते, ती दक्षिणकडून डायरेक्ट उत्तरेकडे. आणि एक नंबर जो प्लॅटफॉर्म आहे तो पश्चिम साईडला आहे. मध्ये पटऱ्या, चार पटऱ्या, लगेच समोर प्लॅटफॉर्म दोन नंबर. बस दोनच प्लॅटफॉर्म. लहानसं गाव म्हणजे M I D C area खूप मोठा, परंतु सचिन हे गाव अतिशय लहानसं खेडं आहे. बस स्टेशनवर उतरलं का बरंच अंतर गेलं का सचिन गाव लागतो. पण उजव्या भागाला जो आहे ना, रेल्वे पटरीपासून उजव्या भागाला पूर्ण नवीन सचिन हाऊसिंग सोसायटी म्हणतात ती, न पूर्ण नवीन घरांची वस्ती, खूप मोठी वस्ती. त्याला आता कनकपूर पण असं नाव आहे. कनकपूर आता त्याला नाव ठेवलेलं आहे. आता लोकांना अशी सवय आहे की स्टेशनवर यायचं म्हटलं म्हणजे त्या कनकपूर जो एरिया आहे हाऊसिंग, त्या हाऊसिंगवरून डायरेक्ट मेन रोडावर यायचं. मेन रोड पश्चिम ते पूर्व, मुंबईकडून येणाऱ्या हायवेला तो जॉईन होतो आणि सचिन गावमध्ये फेऱ्यातून येणं पडतो. म्हणून बरंच लोकांना काय सवय, रेल्वे पटरीला लागूनच तो भाग आहे Sachin housing, Sachin housing board म्हणजेच कनकपूर आताचं.
तर लोकांना अशी सवय की ते हाऊसिंगमधले लोक मेन रोडावरून येत नाही, डायरेक्ट तिथून येतात. उंच पटरी वरती खडीच्या रस्त्यावरती पाऊलवाटेने वर उंचावर येतात. एक कसा खालून बोगदा पण आहे रेल्वे पुलाखालून आणि तो रस्ता आहे. पण रस्त्यातून पुढे जाऊन मग परत पुढच्या साईडने स्टेशनावर येण्यापेक्षा ते लांब पडतो बुवा. मग लोकांना अशी सवय की स्टेशनावर उतरले की स्टेशनावर जायचं असलं का सरळ पटरी ओलांडून जायचं बस. तसेच आज राजूभाऊ आणि मंगला वहिनी उतरले, साडेबारा होऊन गेले होते. एक नंबर उतरल्यावरती राजू म्हणे चला आपण ओव्हरब्रिजवरून जाऊ, दादऱ्यावरून. मंगला वहिनी म्हणा कधी आपण दादऱ्यावरून गेले आहे का? कधी जात नाही आपण, पटरी ओलांडतो आणि तिकडे चालले तो. पटरी ओलांडायची, तीन चार पटऱ्या ओलांडायचा, मध्ये मालवाहू, पण पुढच्या साईडला अजून एक पटरी होती, ती मालवाहूच होती. त्या पटऱ्या ओलांडून जाऊ आणि तिथून खाली उतरायचं, म्हणजे घर जवळ पडतो बुवा. आता दोन तीन ठिकाणी अशी खाली पाऊल वाट होती रेल्वे ट्रॅकवरून खाली उतरायला, कारण रेल्वे ट्रॅक एकदम उंच होता आणि जो हाऊसिंगचा भाग होता ना तो खाली आहे आणि आपण तर कधी जात नाही. पण राजू म्हणाले रात्रीची वेळ आहे, कशाला ट्रॅक ओलांडायचं, एक तर नीट दिसत नाही, खाली खडी आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, जाऊ द्या आपण याच्यावरून जाऊ, आपल्याजवळ बॅगा पण आहे. मग मंगलावहिनी म्हणा हो बॅग आहे, एवढं वजन घेऊन कुठं उत चढता आणि उतरता. आणि आता ते मुंबई साईडला गाडी आली होती दक्षिणेकडून, बस ते पटरी धरून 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 पुढे आले आणि काही नाही, पाच सात लोक उतरले होते, कोणी कुठं कोणी कुठं पांगून गेले आणि काही लोक लगेच उतरून गेले, पण यांचं घर पुढे होतं. मग हे दोन पटरींच्या मधून जो रस्ता आहे तो रस्ता धरून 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 जाऊ लागले आणि त्यांनी पाहिजे तो पुढचा जो पटरी खालूनचा रस्ता आहे त्याच्यावरती ओव्हरब्रिज आहे, पट्ट्या वगैरे पूर्ण लोखंडी पाट्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरून आपण तिकडे गेला का पुढच्या साईडने आपण उतरू, म्हणजे आपल्याला घर जवळ पडेल. जाऊ लागले. आता राजू भाऊचा मुलगा एकवीस बावीस वर्षाचा होता, मुलगा आता घरी होता, तो वाटच पाहत होता. यांनी वाटलं की बा आता बारा साडे साडेबारा होऊन गेलेले आहेत, काय त्याला उठवायचं आणि घर किती दूर आहे, वीस पंचवीस मिनटात आपण घरी पोचून जाऊ, काही उठवायचं नाही त्याला, आपणच निघून जाऊ. त्यांनी काही त्याला फोन केलाच नाही. पुढे यायला लागले. पुढे यायला लागल्यानंतर काय आलं, अचानक पाऊस सुरू झाला जोरात मुसळधार, चालतंय, पूर्ण बॅगाही ओल्या होत आहे. मग त्यांच्या लक्षात आलं, अरे बापरे, आपण मुलाला फोन करायला करायला पाहिजे ना, तो तरी आला असता गाडी घेऊन आपल्याला घ्यायला. मग आता काय करणार, पाऊस तर सुरू होऊन गेला. तसे ते जाऊ लागले, अंधार सर्व.
त्या पटरीवरती कसं तो अंधार, फक्त पटरी चमकते. आणि असं चालता चालता झालं, मालगाडी आली, एक एक मालगाडी आली, लगेच निघून गेली. एक साईडला मधून चालत होतं, थांबून गेले. गाडी गेल्यानंतर मग पुढे आलं, चला आता आपण पटरी ओलांडून घेऊन जाऊ. तेवढ्यामध्ये काय आलं, समोर पटरीवरती कोणीतरी बसलेलं त्यांना दिसलं. दोन्ही घाबरले, बापरे चोर तर नाही. तेवढ्यात पुन्हा मुंबईकडून एक गाडी येताना दिसली. त्या गाडीच्या फोकस फोकसमध्ये पाहिलं तर एक तीस पस्तीस वर्षाचा मनुष्य होता. तो त्या पटरीवर बसून यांच्याकडे एक सारखा पाहत होता. बापरे, तो घाबरले, चोर तर नसेल, लुटारू तर नाही. मंगलावहिनी एकदम घाबरल्या. राजूभाऊंना म्हणाल्या की अहो काय झालं, चल चला आपण असं करू, इथून पटरी ओलांडून पटकन इकडच्या साठी पावलवाट असेल ते शोधा आणि उतरून जाऊ आपण. तो बघा तो माणूस समोर बसलेला आहे. राजूने जाऊ द्या, जे असेल ते, चला आपण हळू ते हळूहळू जाऊ लागले. ती गाडी म्हणे गाडी येते आता, थोडंसं थांबून घे. आणि काय झालं, पाऊस पाऊस पण चालू. तो माणूस उठला आणि जायला लागला. आता तो पाठमोरा झाला, समोरून गाडीचं गाडीचा फोकस, तर दोन पटऱ्यांच्या मधून तो जात होता. आणि अचानक हे बघताय, ती गाडी जशी जवळ आली आणि तो माणूस डायरेक्ट पटरीमध्ये घुसला आणि धाड दिशी उडाला. धाड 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 रेल्वे जोरात निघाल्या. आणि फोकसमध्ये यांनी फक्त बघितलं तर माणसाचं एकदम उडून पुन्हा पटरीवर पडला आणि गाडी गेली. गाडी गेली आणि एकदम यांच्या अंगावरती एकदम काहीतरी उडलं. राजू माणसं म्हणलं बापरे ॲक्सिडंट. आणि तो माणूस रक्त वगैरे आपल्या अंगावर उडलं. मंगला वहिनी एकदम घाबरले, हो बापरे ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाला. आता फक्त यांच्याजवळ काहीच नव्हतं, मोबाईल, मग पाऊस चालू आहे तर मोबाईल बी काढून कसं काय करणार, कसं काय ते पण गाडी तर निघून गेली. आणि एकदम तेवढ्यामध्ये विजा चमकल्या. विजा चमकतात बघता त्या माणसाचे तुकडे तुकडे झालेले. हो बापरे. आणि त्या माणसाचे मुंडकं डायरेक्ट आम यांच्या समोर येऊन पडलेलं. आपल्यासमोर ते मुंडकं बघताच मंगला वहिनी एकदम किंचाळल्या. अगोदर ते त्या आवाजात, गाडीच्या आवाजात त्याचे तुकडे झाले, दोन्ही किंचाळले होते. परंतु त्यांचा आवाज कोण ऐकणार, गाडी गाडीचा आवाज आणि सुमसाम सर्व. आणि ते झाडाला ते वीज चमकली, समोर बघतात ते मुंडकं पडलेलं. मग तसे पावसामध्ये आता ते ओलेचिम झाले होते. तर राजूभाऊंनी पटकन मोबाईल काढला, त्याचे फ्लॅशलाईट लावला आणि ते बघू लागले. तर बापरे, समोर डोकं मुंडकं पडलेलं आणि ते डोळे वटारून तू यांच्याकडे बघतोय. ओ बाप, एवढे घाबरले. आणि मंगला वहिनी थरथर कापत तिथे एकदम आरोळी मारून खाली बेशुद्ध पडल्या. ओ बापरे. राजूभाऊ इकडे तिकडे पडला अंधाऱ्यात सर्व इकडे. त्या माणसाचे हात पाय कुठे तु तुकडे पडलेले. बापरे, इतकं भयानक सीन होता. राजूभाऊचं थरथर कापायला लागल्या, कारण मोठमोठे ओरडायला लागले, वाचवा वाचवा.
आता त्यांचा आवाज रात्रीची वेळ साडेबारा पाऊण गेलेला, कोण ऐकणार आहे? आणि प्लॅटफॉर्म दूर, पाऊस असल्यामुळे प्लॅटफॉर्म सुमसाम होता. फक्त ते स्टेशन मास्टरची केबिन, तिथं दोन तीनच रूम होते आणि तिकीट खिडकी, तिथं खूप लांब होतं, इथून तर ते दिसत पण नव्हतं. मग काय करणार? राजूभाऊंना काही उमजतच नव्हतं, इतके घाबरले होते ते करणार काय? आणि तसेच मंगलाबाईंनी बेशुद्ध पडून गेलेला. त्यांना त्या क्षणी असं आपण करू की तिला खूप हलव हलवण्याचा प्रयत्न केला, जोरजोरात हलवलं, उठ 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 उठ, तोंड अंगावर पाणी पडतोय, पण मंगलावहिनी बेशुद्ध. काय करणार? मागे स्टेशनाकडे पळत गेलो आणि ही जर अचानक उठली, हा हे भयान सीन बघून काही पण होऊ शकतो किंवा अचानक एखादी गाडी आली आणि तिच्या झोल गेला तर. मंगलावहिनींना सोडून त्यांना जायची बी हिंमत होत नव्हती. पटरी ओलांडून एवढं त्यांना ते तिला उचलून हिंमतच नाही की एवढ्या खडीवरून खडी पटरी ओलांडून तिला कसं कसं नेणार, तिथं बेशुद्ध आहे. त्यांनी पटकन मुलाला फोन लावला. वरून पोहोचलो, पूर्ण असे झुकले की मोबाईलला पाणी लागणार नाही, आणि त्यांनी मुलाला फोन लावला. मुलगा कसं जग डाराडूर झोपला असेल, तो लवकर उठतच नव्हता. एक घाबरले संपूर्ण, इतकं अंग थरथर कापत होतं, काय करणार? मंगलावहिनीला परत उठवण्याचा प्रयत्न केला. मंग मंगलावहिनी बेशुद्ध. फ्लॅशलाईटच्या प्रकाशात त्यांनी पाहिला, ते सर्व तुकडे पडलेले आणि बाकीचे तुकडे कुठे गेले काय माहिती, पण समोर म्हणून का आणि तो डोळे असे पांढरे, डोळे असे वटवून तो बघतोय मनुष्य. आता चाळीशीचा मनुष्य असेल तो, चाळीस पंचेचाळीस, आणि आता हे थरथर कापत होते, काय ॲक्सिडेंट झालेला आहे आणि काय करणार? पण परत पळत जाऊन स्टेशनासुद्धा जाऊ शकत नाही, मंगलावहिनीला सोडून कसं काय जाणार? मग त्यांनी मुख्य वाचक किंवा मुलांनी फोन उचलला. तो झोपेच्या अंगाचं काय झालं, तुम्ही आलेत का? त्यांनी सांगितलं, अरे बाबा आलो आम्ही रेल्वे पटरीवरती आहे, तुझी आई बेशुद्ध पडलेली, तू पळत पळत ये, लवकर ये, गाडी काढ, तू एकटा येऊ नको, दोन चार लोकांना घेऊन ये बा, इथं ॲक्सिडेंट पण झाला आहे. तो एकदम घाबरला, काय ॲक्सिडेंट झाला, कोणाच्या झाला, मम्मीच्या तर नाही झाला का तुमच्या? अरे अरे येड्या, माझ्या झाला असतं तर मी बोललो असतो का फोनवर? आणि मम्मी बेशुद्ध पडलेली. तो घाबरला, त्याला वाटलं मम्मी बेशुद्ध पडली का मम्मीचा ॲक्सिडेंट झाला. त्याने लगेच फोन ठेवला, मी येतो पाच मिनिटाचे तो सांगितलं. आणि काय दहा बारा पंधरा मिनटं बी होत नाही तोपर्यंत तो यांना असं वाटत होतं की किती वेळ गेला आणि किती नाही, टाईम लवकर जात पण नव्हता. हा घाबरला केव्हा गेला. हा फ्लॅशलाईट बघून इकडे फ्लॅशलाईट लावला का ते भयान सीन दिसायचा, त्याचं मुंडकं आपल्याकडे बघतोय, डोळे वटारून, ओ बापरे. मग आणि मंगलावहिनी दिस पळतील म्हणून त्यांनी परत फ्लॅशलाईट बंद केला आणि मोठमोठे ओरडतोय, बचाओ बचाओ, भागो, कोई आओ, या ॲक्सिडेंट हुआ है. पण आवाज कोण ऐकणार हो त्यांचा, रात्रीची वेळ. आणि दहा पंधरा मिनटं झाले नाही म्हणजे तेवढ्यामध्ये पाच सहा गाड्या येताना दिसल्यात. यांना असं वाटलं बापरे आपला मुलगा आला नक्कीच. खरंच तर त्याच्या मित्रांना घेऊन गल्लीतल्या पाच सहा लोकांना घेतलं त्याने, लगेच पाच सहा गाड्या निघाल्यात. खाली पटरीवरती त्यांना माहिती होतं पाऊल वाटतं, त्यांनी खाली गाड्या लावल्यात. पाऊस चालू आणि पळतच वर त्याने मोठमोठे ओरडत होते.
त्यांचा मुलगा मोठ्यानं ओरडत, पप्पा कुठे तुम्ही पप्पा? मग याने आवाज दिला, आम्ही इकडे, आम्ही इकडे. अंधारामध्ये बॅटरीच्या उजेडात त्यांनी पाहिलं इकडे तिकडे, त्यांनी बॅटरी पण आणल्या होत्या. लगेच पाच सहा लोकं धावत वरती आले, पळत आले. तर वरती आले ते आणि यांनी आरोळी मारताच यांनी पण मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला आणि अरे सांभाळून या, तिथं माणूस मेलेला आहे तुझे तुकडे. कसे ते मुलं यांच्या आवाजाकडून मोबाईलचं उजेड आहे, बस ते धावत पळत आले, यांच्यापर्यंत आले. फक्त मंगलावेणी, मंगलावेणीला लगेच चार पाच जणांनी धरलं, कोणी बॅगा उचलल्या, कोणी याला. आणि त्याने बघ बघ हे तुकडे झाले, पण सर्वांनी बाहेर कुठे तुकडे आहेत तिथं, कोण माणूस मेला, काहीच नव्हतं. हो बापरे, आता आता जास्त अजून राजूभाऊंना अंगाला थरकाप झाल्यावर बापरे काय असं भयान, ते एकदम भयान झाले की पाऊस मुसळधार चालू, तिथं तर कोणीच नाही, कोणाचा ॲक्सिडेंट झालेला नाही. हो बापरे. मग त्या लोकांनी राजूभाऊंना दोन्ही हाताने धरलं. सर्व सात आठ लोक होते, त्यांनी पटापट पटापट त्यांना आणलं, पुढे खाली उतरवलं, गाड्यांवर बसवलं. मंगलाबाई अजूनही बेशुद्ध होत्या. दोन जणांनी, एकाने मंगलाबाई गाडीवर बसवलं, मंगलाबाई एकाने पाठीमागून धरलं आणि बसले ती बसली, गाडी निघाली. आता सर्वांच्या मोटरसायकली निघाल्यात आणि घर जवळ होतो, म्हणजे दहा मिनिटात ते घरापर्यंत पोचले. अहो असं कसं झालं, तरी तुम्हाला सांगितलं रात्रीच्या वेळेला फोन करायला पाहिजे होता ना. राजू म्हणाले मला असं वाटतं की गाढ झोपेत असेल, एवढ्या रात्री काय फोन करायचे, किती आपण पंधरा मिनिटात घरी पोहोचून जाऊ, कशाला तुला झोपमोड करायची एवढी रात्रीच्या वेळी तू एकटा येशील, भयान सर रात्र मोटरसायकलवर एकटा येशील, कुत्रे वगैरे सुटले तर. त्यांच्या मुलगा अहो कुत्रे कसं सुटेल, पाऊस चालू आहे, एवढ्या पावसामध्ये कुत्रं बाहेर नाही, काय सुटले असते. आता राजू म्हणाला ज्यावेळेला मी पटरीवर आलो तोपर्यंत पाऊस नव्हता, पण मी विचार केला रात्रीची वेळ आहे, कशाला याला बोलवायचं एकट्याला, हा एकटा येईल आणि परत ती बरशीत नेईल आपल्याला, म्हणून मी फोन केला नाही. पण कसं आश्चर्य, राजू म्हणा आपण आमच्यासमोर तो ॲक्सिडेंट झाला आणि मग ते गायब कसं झाला. सर्व मित्र ओळायला तिथे जाऊ द्या, आता वहिनी कशी शुद्धीवर नाही बघा. त्यांच्या गल्लीतले सर्व लोक गोळा होऊन गेले होते, चांगले पण तीस चाळीस लोक. मग थोड्या वेळाने वहिनी शुद्धीवर आल्या, घाबर त्यांनी पाहिलं आपले आपण घरात आहे, तर काय झालं, काय ते ॲक्सिडेंटचं काय झालं. यांनी सांगितलं की काय ते काही चिंता करू नको, आपण घरी सुखरूप पोहोचलो ना, बस एवढा विचार कर. मग ते उठून बसल्या, त्यांना पाणी वगैरे प्यायला दिलं. मग सांगितलं की तिथं काहीच नव्हतं, काहीच घडलेलं नव्हतं. मग हे असं काय आपल्यासमोर असं काय सीन दिसला, काय प्रसंग होता तो. आता मंगला वहिनी थरथर कापत होत्या, अगोदरच ते अगोदर बेशुद्ध झाले, तर केव्हाच्या केव्हा शुद्धीवर आले, ते जवळ अर्धा तास निघून गेला होता. मग सर्वांनी त्यांना समजून सांगितले की घाबरू नका, आपण कसे पाच सहा लोक तिथं थांबले, रात्रभर सर्व जागे होते. रात्री भीतीमुळे मंगलावहिनी काही राजूभाऊंना काही अटॅक वगैरे नाही, रात्रभर त्यांनी साथ दिली मित्रो. आणि तिथं सचिन हाऊसिंग सोसायटीमध्ये एवढं मात्र खरं आहे की लोकांची एकता फार आहे, काही प्रसंग आला का सर्व धावत येतात.
आणि ते दिवशी दोघांचा जीव वाचला. बाकीचे म्हणाले, तुम्हाला भूत दिसलं का तो सीन दिसला ते जाऊ द्या, पण एखाद्या गाडीखाली तुम्ही आले असते तुम्हीच स्वतः तर काय झालं असतं? कशाला तुम्ही ते पटरी ओलांडून येता? त्यांना अहो आपमीच काय तुम्ही सर्व येतात ना दिवसा, अरे पण ते दिवसा येता, रात्रीच्या वेळेला तुम्ही दोघं एकटे होते, फोन करायला पाहिजे तर रस्ता धरून आले असते, फेऱ्यात पडलं असतं तरी चाललं असतं. राजूभाऊंना समजून चुकलं की याच्यापुढे अशी चूक करायची नाही. आणि खरंच आता राजूभाऊ कशी तशी चूक कधीच करणार नाही. त्यांनी निश्चय केला की रात्र असो का दिवसा आता सरळ फिरून यायच्या. आणि आता एवढं व्यवस्थित केलेलं आहे, रेल्वे स्टेशनवरती ओव्हरब्रिज आहे आणि इकडून जे लोक जात होते हाऊसिंगमध्ये खाली उतरायचे तर सर्व रस्ते बंद करून टाकले, कोणी जाऊ शकत नाही. कारण तिथं बऱ्याचदा ॲक्सिडेंट झालेला आहे. भर दिवसा लोक गाडीखाली आलेले आहेत, कारण लोकांना सवय शॉर्टकट पडतो, चला पटरी ओलांडून निघून जाऊ, कारण पटरी लागूनच ते सर्व सोसायटी ती. पण रेल्वेने ते पूर्ण रस्ता बंद करून दिला. त्यांना पुढच्या बाजूने बी रस्ता झालेला आहे, पुलाखालून तो जातो, बस एक तो रस्ता किंवा ओव्हरब्रिज यायला खूप मोठा, ते ओव्हरब्रिजशिवाय दुसरा पर्यायच नाही आता. आणि आता ॲक्सिडेंटसुद्धा आता होणं शक्यच नाही. पण नशीब सर्वांनी एकच समाधान मानलं की तुमचा ॲक्सिडेंट झाला नाही, तुम्हाला काय दिसलं भास झाला तो सोडून द्या, पण तुमचा ॲक्सिडेंट झाला नाही हेच सर्वात महत्त्वाचं भाग्य. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशीच एखादी कथा घेऊन. तोपर्यंत गुड बाय.